दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांनी दिग्दर्शन केलेला आणि अभिनेता विकी कौशल, अभिनेता अक्षय खन्ना आणि अभिनेत्री रश्मिका मंदाना यांच्या भूमिकेत असलेल्या छावा या सिनेमाला प्रेक्षकांचा सदोतीसाव्या दिवशी देखील तुफान प्रतिसाद मिळतोय. छावा या सिनेमाने रिलीज झाल्यापासूनच्या प्रत्येक वीकेंडमध्ये कमाईच्या बाबतीत नवे विक्रम करताना दिसत आहे. चित्रपटाने आज म्हणजेच सदोतीसाव्या दिवशी शनिवारी मोठी कमाई केली आहे. चित्रपट लवकरच बॉलिवूडचा दुसऱ्या सर्वात जास्त कमाई करणारा चित्रपट बनण्याकडे वाटचाल करत आहे. म्हणजेच पुढील काही दिवसात स्त्री टू या सिनेमाचं पाचशे सत्त्याण्णव पॉईंट नव्याण्णव कोटी रुपयांचं लाईफटाईम कलेक्शन मागे पडणार आहे. छावाची ही हवा बॉक्स ऑफिसवर छप्परफाड कमाई. छावाने पहिल्या आठवड्यापासून पाचव्या आठवड्यापर्यंत मोठी कमाई करून पाचशे एकाहत्तर पॉईंट चाळीस कोटी रुपये कमवले. प्रत्येक आठवड्यात चित्रपटाच्या कमाईशी संबंधित वेगवेगळे आकडे तुम्ही खालील सारणीत पाहू शकता. वीक बाराशे पंचवीस पॉईंट अठ्ठावीस वीक, एकवीस शहाऐंशी पॉईंट अठरा वीक, एकतीस शहाऐंशी पॉईंट अठरा वीक, चारशे त्रेचाळीस पॉईंट अठ्ठ्याण्णव वीक, पाचशे एकतीस पॉईंट दोन, एकूण पाच पाचशे एकाहत्तर पॉईंट चाळीस. तर चित्रपटाने तेलुगू भाषेतून दोन आठवड्यात अकरा पॉईंट ऐंशी कोटी आणि दोन पॉईंट एकसष्ट कोटी कमवून चौदा पॉईंट एक्केचाळीस कोटी कमवले आहेत. छावाची छत्तीसव्या दिवशीची कमाई दोन पॉईंट बारा कोटी होती. म्हणजेच छत्तीस दिवसात एकूण कमाई पाचशे सत्त्याऐंशी पॉईंट त्र्याण्णव कोटी रुपये झाली आहे. सॅकनिल्कच्या मते आज तीन पॉईंट तीन वीस वाजेपर्यंत तीन वाजून वीस वाजेपर्यंत छावाने एक पॉईंट चौदा कोटी रुपयांचा कमाई करून एकूण पाचशे एकोणनव्वद पॉईंट झिरो सात कोटी रुपयांचा गल्ला जमा केलाय. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.